की सुप्रीम कोर्टामध्ये जी काही केस होती sharad pawar साहेब यांच्यातर्फे मांडण्यात आलेली, त्याच्यामध्ये त्यांचे जे वकील होते सिंघवी, त्यांनी असं काय तिथे निवेदन केलं की sharad pawar यांचे फोटो वापरून आणि चिन्ह वापरून मतं घ्यावीत ग्रामीण भागातून, असं chhagan bhujbal हे म्हणाले. मी आयुष्यात असं कधीही म्हणालो नाही कुणाचा फोटो दाखवून मतं घ्या, पवार साहेबांचा सुद्धा कधीच नाही. ठीक आहे, चिन्ह आपलं चिन्ह दाखवा, चिन्ह न्या, लोकांना समजावून सांगा, हे आपण बोलू शकतो. पण दुसरं म्हणजे असं आहे की जेव्हापासून ajit pawar गट वेगळा झाला त्याच्यानंतर कुठली निवडणूकच झाली नाही. ग्रामपंचायतीच्या निवडणुका या चिन्हावर नसतात आणि फोटोवरही नसतात, कशावरच नसतात. मग मी कशाला कोणाला सांगायला जाईल? बरं, त्यानंतर आम्ही वेगळे झाल्यानंतर पहिल्या आठ दहा दिवसातच पवार साहेब जे आहेत यांनी भुजबळ, मुंडे, मुश्रीफ यांना टार्गेट करून त्यांच्याकडे सभा घेतल्या आणि टीका केली. मी कशाला सांगेन त्यांचा फोटो दाखवा आणि मतं घ्या? मी कधीही असं सांगितलेलं नाही. sharad पवारांचा फोटो दाखवा, चिन्ह दाखवा आणि मतं घ्या, असा ग्रामीण भागात कधी प्रचार केला नाही, कारण अजून निवडणूकच कुठली आली नाही ग्रामीण भागामध्ये. मला कळत नाही असं चुकीचं फिडिंग वकिलांना कोण करताय, कशासाठी करताय, आणि उगीच आपलं काहीतरी पण chhagan bhujbal सॉफ्ट टार्गेट वाटतोय त्यांना. मी स्पष्टपणे सांगतो आहे, हे अतिशय चुकीचं असं फिडिंग जे आहे ते सिंघवी वकिलांना झालेलं आहे या sharad pawar यांच्या गटाकडून, की त्यांचे फोटो दाखवून जे आहेत मतं मिळवा. हे अजिबात कधी मी बोललो नाही. त्यांच्याबरोबर काम करत असताना सुद्धा मी कुठल्या सभेमध्ये असं बोललो नाही की यांचा फोटो दाखवा आणि मिटिंग हे मतं घ्या, हा चिन्हावर मतं घ्या असं सांगतो. बरं, आता चिन्ह असेल तर चिन्ह आता आम्हाला मिळालेलंच आहे, ते निवडणूक आयोगाने दिलेलं आहे, ते त्यांना विचारा. बरं, आता ती सुद्धा वेळ आली नाही की त्याचा प्रचार करावा चिन्हाचा, कारण अजून निवडणुकाच कुठल्या लागल्या नाही तर कोण कशाला सांगेल. परंतु अशा रीतीनं जे आहे कोर्टाची सुद्धा दिशाभूल करण्याचं काम जे आहे या मंडळीकडून होतं आहे. काय ही गोष्ट जी आहे मला आपल्या सगळ्यांच्या समोर प्रकर्षाने आणायची आहे.